कॉलर तसला पकडा नाही काय काय
पोरगी घाबरते काय? तसलं करू नका, घराबाहेर निघा, निघा की घराबाहेर, निघा की घराबाहेर,
तुला मी नीट सांगतोय हा रितू. हो मार खाशील माझा, खरंच तुला नीट सांगतोय. मला भांडण नाही.
निघा घराबाहेर.
नीट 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 काय
तुम्ही 10 वेळा घरात येऊ नका, घराबाहेर निघा म्हणते.
काय नीट सांगायला व डोकं फिरून नको, मार खाशील लोक पडतात.
नड
पुरीला लागल, पुरीला लागल, नाटक करू नको, पुरीला लागल.
बस आता तुम्ही घरामध्ये राहायचं नाही काय नाही, आणि आता परत दरवाजा वगैरे वाजवायचा नाही. मी यांना मागाधरनं विचारते की तुम्ही आज कामाला का गेले नाही, तर मला तर काय नीट बोलायला ह्यांना येतच नाही, म्हणून मुद्दामून व्हिडिओ चालू ठेवलाय की बाबा व्हिडिओ चालू असताना तर नीट बोलतात ना, काही जर विचारत असेल तर. होय का कामाला गेले नाही आज?
ऐक की माझा मूड नव्हता, माझी तब्येत खराब होती. पण पहिला ते कॅमेरा बंद कर. तो काय मला विचारलं विचारलं नव्हतं. आता कॅमेरा चालू करून इथं आले ना म्हणते कामाला गेले नाहीत, मला नीट सांगत नाही ती. ह्या गोष्टी मला सोशल मीडियावर नाही घालायच्या आता. बाद झालं, जेवढ्या जिथपर्यंत आणल्या, जिथपर्यंत स्वतःची इज्जत घालून घेतली ना, तेवढं बास आहे आता मला.
होय,
इथनं पुढं मला सोशल मीडियावर ह्या गोष्टी आणायच्या नाहीत.
आणायचे नाहीत का?
हां, पण त्यामुळं तुला पण मी सांगतोय, तुझ्या पण माहिती करता मी सांगतोय, तुझ्यापाशी मोबाईल आहे म्हणून तू व्हिडिओ काढू नको.
मग जेव्हा मी हां, मग जेव्हा मी तुम्हाला
हां, मी काढतोय का व्हिडिओ? मी काढतोय का व्हिडिओ? आता झालं ना सगळं, आता सगळं इथं थांबवू.
काढतोय का म्हणजे?
ही मला सगळं थांबवायचंय. पण जशी माझी आई गेली ना, तशी मला माझी आई पण माघारी आणायची.
हां,
ही सगळ्या गोष्टी थांबव, कारण तर का माहिती आहे, लोक नाव तुला ठेवत नाहीत, लोक नाव मला ठेवते ती.
तुम्हाला ठेवतात नावं?
हां,
बर, तुम्हाला नावं ठेवतात ते होय?
मला कोणाचं ऐकून नाही घ्यायचं.
नाही नाही, मला तुम्ही वाईट करता आणि तुम्हाला नावं ठेवतात ते. बरं आता
कुणी कोणाला वाईट केलं नाही, जी खरं आहे ती दिसलंय त्या व्हिडिओमधनं, व्हिडिओच्या माध्यमातून.
होय
कारण तर बरोबर आहे ना, ह्या जर का गोष्टी काय नसत्या लोकांना, तर सगळ्या लोकांना मीच वाईट वाटलो असतो.
होय, खरं तर तुम्हीच वाईट होते, काय मी वाईट नव्हते, तुम्हीच वाईट होते.
तुझं खरं रूप आलं नसतं कोणासमोर. हा, मी वाईट आधीपासून मी वाईट नाहीच आहे.
प्रत्येक वेळेला ना तुम्ही मला वाईट म्हणजे वाईट करण्याचं हे करत होते.
ते आधी आधी तू मला वाईट करण्याचा प्रयत्न करत होती, पण तिथं मला ह्या गोष्टीवर बोलायचं नाही.
तुम्ही करत होते, मी नव्हते करत. बरं ठीक आहे, मला पण नाही या गोष्टीवर आता भांडण करायचंच नाही. तुम्ही कामाला काय नाही गेले, ते काय गेले नाही, हे तुमचं तुमच्यापाशी राहू द्या.
हा, तू मला विचारू पण नको मी कामाला काय गेलो नाही, कशा पाय जात नाही.
हा चालते, मी विचारत नाही तेवढ्या गोष्टी.
हो मला जाऊ एक मिनिट.
तुमच्याकडे आहेच पैसा भरपूर, मग काय ते पिक्चर बघायला पैसा आहे, हिंडायला पैसा आहे, तसलं चुटकी वाजवू नका.
ऐ ऐ मग ऐक जरा काय म्हणतोय ऐक, ऐकायचं आणि मग बोलायचं.
हा बोला, हा बोला, हा बोला, बोला की मग.
काय मला माझ्या पुरीसमोर मला भांडण करायची नाही ती.
होय
तर इथनं उठ, तिकडे जाऊन तुला काय बोलत बसाय ती बोलत बस. असा मोबाईल धर का तसा मोबाईल धर, माझा व्हिडिओ काढायचा नाही, मला व्हिडिओमध्ये घ्यायचं नाही.
होय, बर ठीक आहे,
तू तुझ्या पुरतं तुझ्या मर्यादेमध्ये राहा, तुझ्या लिमिटमध्ये राहा, तुझी लिमिट क्रॉस करू नको, तुझी लायकी क्रॉस करू नको.
माझ्या मर्यादेमध्ये तुम्ही पण तुमच्या लिमिटमध्ये राहा.
तिथं जाऊन व्हिडिओ काढ, तिथं काढू नको, इथं काढू नको.
लय लायकी लायकी बोलू नका. जी शब्द दिलता ना तुम्ही, शब्द दिलता ना तेवढं तर पाळा.
ए ऐक, तिथं जाऊन काढ व्हिडिओ, इथं बसू नको, नाही इथं बसायचं नाही.
हा काय नाही काढत, इथंच बसून काढणार, इथंच बसून काढणार आहे, इथंच बसून काढणार आहे.
हां,
हा आता आठवडा झाला, माझा मोबाईल कधी घेऊन देताय तुम्ही? फोडलेला तुम्ही?
कॅमेरा बंद कर, सांगतो तुला कधी मोबाईल घेऊन देतो.
नाही नाही, कॅमेरा बंद केल्यावर तुम्ही कसं आहे ना खोटं खोटं बोललं जातं. कारण की ह्याच्या आधी पण मी तुम्हाला विचारत होते तेव्हा पण तुम्ही मला खोटे खोटे काय ती शब्द दिलेत. कॅमेरा समोर तर तुम्ही देणार नाही ना.
कॅमेरा बंद कर, तुला सांगतो. तुला मोबाईल पाहिजे ना?
हो, मला मोबाईल पाहिजे.
किती मोबाईल पाहिजे? तसा असं मोबाईल फेकतो तुझ्या समोर अशी.
मग द्यायचा होता आठवड्याभर, एवढ्या आठवड्याभरच द्यायचा होता फोन.
हां, कॅमेरा बंद कर की सांगतो.
काय कॅमेरा बंद? कॅमेरा बंद होत नसते, होत नसते कॅमेरा बंद.
हा, मोबाईल भेटत नसते.
होय, कसा भेटत नाही ना?
काय तसा तू माझा मोबाईल घेतला ना, माझा पण मोबाईल खराब झालाय.
हा हा हा, होय होय.
तू माझा मोबाईल वापरतीये, माझ्या मोबाईलला तुझा हात लागला तिथं माझा मोबाईल खराब झाला.
आणि माझा मोबाईल फार चुरा केला ती, माझा मोबाईल ती चुरा केला ती.
हा, माझ्या आईबद्दल वाईट शब्द बोलली होती.
हा,
माझ्या आईबद्दल मी कुठले शब्द ऐकून घेणार नाही.
होय,
आणि ती तुझ्या घरच्यांना काय सांगत होती ना माझ्या आईबद्दल, मला ती पटलं नाही, त्यामुळे मी मोबाईल फोडला.
हा.
अजून तो मोबाईल, एक मिनिट,
मग स्वतःचा फोडायचा होता ना मोबाईल, माझा कशाबद्दल फोडला?
त्या मोबाईलनं बोलणं चालू होतं.
हा,
आणि तो मोबाईल पण माझाच होता. काय ती काय मोबाईल तुझा नव्हता. काय तू काय कष्टाचे पैसे नव्हते तुझे, कुठं काय काम करून तू पैसे आणले नाहीत.
होय. तुमचंच कष्ट आहे हो सगळं, माझं तर काही मेहनतच नाही, माझी कष्टच नाही.
हा, तू माझ्यासमोर येऊच नको, तू इथं बसू नको, तू इथं बसायची गरज नाही, इथं बसायची गरज नाही.
मी येणारच, मी येणारच. हा, होय.
इथनं उठायचं आणि तिथं जायचं आणि तिथं मोबाईल काय तुला जी व्हिडिओ काढायचा ना तिथं जाऊन व्हिडिओ काढ, माझ्यापाशी येऊन व्हिडिओ काढू नको.
झालं झालं.
काय? हां,
मला फक्त मला एवढंच बोलायचं, मला माझा मोबाईल पाहिजे बस.
नाही घेऊन देत
मला माझा मोबाईल पाहिजे आणि कसं नाही घेऊन देत ना ती पण मला कळते. तिथं तुम्ही तुमची किडनी का नाही तर काही का, मला त्याच्यानं काही घेणं देणं नाही.
मोबाईल. तुला
मला फक्त माझा मोबाईल पाहिजे मला.
किडनी कशा पाहिजे तुम्ही माझी?
हा, I phone 16 घेण्यासाठी.
I phone 16 पाहिजे का तुला?
हा,
I phone 16 बोलता येतं का ती बोला आधी.
ती काय पण असू, ती काय पण असू, इका तुमची किडनी आणि घेऊन द्या पैसे ना, पैसे नसेल ना.
अजून किडनी काय, एक मिनिट. हा, ते तसलं मी काय बुरटा बिरटा नाही माझी किडनी विकायला.
हा,
एक काम कर, तुझी किडनी इकडनं घे, तुला मोबाईल तुला आयाशीच करायची ना.
मी कशाला माझं काही करू?
हा,
तुम्ही माझा मोबाईल फोडलाय म्हटल्यानंतर मी तुम्हालाच बोलणार ना.
मग तसला बुरटा मला समजू नको. अशा I phone 16 तुझ्या तोंडावर फेकीन मी पण.
मग फेकायचं होतं ना इतक्या दिवसातच, एवढ्या 8 दिवसातच फेकायचं होतं की.
हा,
लय पैशाचा रुबाब दाखवू नका.
पैशाचा रुबाब नाही दाखवत आहे मी.
मग तीच दाखवत आहे, असं फेकला असता ना, असं फेकला असता.
हा, पैशाचा रुबाब नाही दाखवत मी.
हा,
जे करायचं ना ती मोबाईल बंद करून काय बोलायचं ना ती मला बोल.
मोबाईल बंद केला ना, व्हिडिओ बंद केला ना, तर तुम्ही तुमची असली रंग रूप दाखवता ना, त्यामुळे मला आहे ना मोबाईल समोरच जी काय आहे ती क्लिअर करायचं.
हा, बरोबर आहे की?
कारण की तुम्ही म्हटले होते की मी घेऊन देतो तुला मोबाईल.
घेऊन देतो मग तुझ्या लायकीचा जी मोबाईल आहे ती तुला घेऊन देतो.
हा,
तुझी लायकी नाही I phone 16 वापरायची.
आणि तुमची लायकी आहे का फोन वापरायची? हा, मग तसला बोटबीट मला करू नका, तसला बोटबीट मला करू नका.
त्या हात बीत करू नको. हा, बोट तुला नाही केलं मग इथं कशाला बसते? उठ तिकडे चल,
हा, इथं बसू नको, इथं बसणार
चल निघ.
तुम्ही, निघा.
इथं लई कालवा करू नको माझ्यापाशी.
होय,
I phone 16 भेटणार नाही.
कसा भेटत नाही ती पण मला कळते कसं तुमच्याकडनं मोबाईल काढायचा.
हा,
मी तुम्हाला गोडीत विचारते, मला माझा फोन कधी घेऊन देताय?
घेऊन देत नाही, स्पष्ट बोललो की हो तोंडावर.
हा, तोंडावर नाही.
सोशल मीडिया समोर बोलायचं आहे का? मी हिला मोबाईल, हिचा मी मोबाईल फोडलाय, ती पण तो पण मोबाईल माझ्याच पैशाचा होता मित्रांनो. तर मी हिला मोबाईल घेऊन देत नाही. हिने काय करायचं ते करू दे. काय काय माझी बदनामी करायची ना कर, असं पण मी बदनाम झालोच आहे, पण तसा पण मी बदनाम होणारच आहे, त्याच्यामुळे मी मोबाईल घेऊन देत नाही. तुला काय करायचं ते कर जा.
तुम्हाला मी आहे ना, मी भांडण करत नाही, मी तुम्हाला नीट विचारते.
मी भांडण नाही करत, मी काय भांडण करायची प्रतिक्रिया नाही.
हा, जसा माझा फोन फोडलाय ना, मग जसं माझा फोन फोडलाय ना तसं मला फक्त मला माझा मोबाईल द्या फक्त, मी एवढंच माझं म्हणणं आहे.
मी सकाळपासून आता झालं तुझं बोलून, मी आता बोलू.
हा बोला.
तर सकाळपासून आता मी व्हिडिओ नाही काढते, कारण तर माझ्याजवळ मोबाईल नाही व्हिडिओ करायला.
हा. हम्म.
माझ्याजवळ मोबाईल आहे तो बटनाचा मोबाईल आहे, त्याच्यामुळे मला काय व्हिडिओ काढतात नाही.
हम्म.
अजून व्हिडिओ काढायचं म्हणलं तर माझ्या बारक्या भावाचा मोबाईल असतो, पण मला त्या गोष्टी करायच्या नाहीत. मला की मला व्हिडिओ काढून आता लोकांना ना दाखवायचं ही काय काय नाही.
मग लायकी मग हा हा बोला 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 बोला.
तर एक मिनिट, माझं बोलणं होती, एक मिनिट मी बोलतो ना, माझं बोलणं होती. मग तुला तुझं कॅसेट काय करायचं ना तर ती चालू कर. तर मला हिच्याबद्दल आता जी लोकांना दाखवायचं होतं मी ती लोकांना दाखवलं. लोकांना ही जिथे ही वाईट वाटायची होती ती वाटली. जेव्हा ही तिच्या आपल्या लेकराला सोडून गेली तिथंच ही चुकली, तिथंच त्या ठिकाणीच.
हा, लेकराला माझ्या का चूक मी सोडून गेले ना, मग खोटं बोलू नका, मग खोटं बोलू नका, जी खरं आहे ना ती बोला.
एक मिनिट, माझं संपलं नाही अजून, माझं संपल्यानंतर बोल, माझं संपल्यानंतर बोल, मला बोलू दे, मग माझं झाल्यानंतर बोल.
हा बोला.
जिथे ही स्वतः लेकराला सोडून जाऊ शकते तिथं ही बाई हिला आई म्हणण्याच्या लायकीचीच नाही.
आधी बोलायला शब्द सुचवा आणि मग बोला.
मला नाही नाही बोलायला शब्द माझ्याकडे भरपूर आहेत, बोलायला लय चांगले शब्द होते, पण मला शुद्ध भाषेत तुला बोलायचं होतं.
हा, शब्द नाही येत ना म्हणून. हा, लेकराला सोडून गेले, लेकराला सोडून गेले ना तर तुम्ही सोडून जाण्यासाठी भाग पाडला आणि आले पण मी त्या लेकरासाठी, पण तुम्ही माझ्यासोबत नीट वागले नाही.
हा, अशुद्ध भाषेत बोलायचं नव्हतं मला.
माझा मोबाईल सुद्धा फोडून टाकला. तुम्हाला बघवत नाही हो, मी इथं राहते ना चांगलं, तुम्हाला त्या गोष्टी बघवत नाही इथे.
मी का
तुम्हाला असं वाटतंय की मी घर सोडून जावं नुसतं, तुम्हाला एवढं वाटतंय, पण मी घर सोडून जात नसते.
घर
तुम्ही जितकं माझं वाटोळं केलं ना तेवढं मी तुमच्याकडनं घेतच असते.
काय घेणार आहे?
हा, माझी भरपाई तुम्ही माझ्या आयुष्याचं वाटोळं करून ठेवलंय म्हटल्यानंतर ना मी अशीच जाणार का? नाही जाऊ शकत मी अशीच. हा नाही नाही, आधी मी गेले होते रागाच्या भरात, पण आता मला कळते ना माझे पूर्ण आयुष्याचं माझं वाटोळं करून टाकलं तर मी असं लगेच जाणार नाही आता मी.
कोणी कोणाचं आयुष्य वाटून केलं नाही.
हो हो बरोबर आहे.
बरोबर आहे की कुणाचं आयुष्य कोण बरबाद केलं नाही. तू माझ्या लाईफमध्ये येऊन माझी जिंदगी बरबाद केली.
माझी हा, मी तुमची लाईफ बर्बाद केली का तुम्ही माझी बर्बाद केली?
लय सुखी जीवन माझी आई घालवली इथनं माझ्यापासून लांब, आमचं घर फोडलं.
मी नाही घालवली. होय, मी फोडलं आहे. अहो स्वतःला स्वतःला स्वतःच्या घरच्यांना राहता येते का नीट, जे दुसऱ्यांवर ढकलताय?
माझ्या आईबद्दल अजून बोलू हा, नाहीतर उगा ह्याचे परिणाम लय वाईट होतील, ह्याचे परिणाम लय वाईट होतील.
हा, मग प्रत्येक वेळा मग ती मला तसलं बोलून दाखवू नका. काय परिणाम वाईट होतील?
हा.
बस झालं आता, जितकं वाईट व्हायचं होतं तितकं झालं वाईट, आता कोण सहन करून घेत नसते.
तर तू
घेऊ मला मी आता फक्त लास्ट विचारते, मला माझा फोन घेऊन देणार आहे का नाही घेऊन देणार आहे?
मी नाही घेऊन देत, तुला काय करायचं ते कर.
उठा उठा उठा
काय उठा, काय उठा,
उठा म्हटले, उठा उठा म्हटलं, उठा.
नीट सांगतो तुला. हा, हात सोड इकडे इकडे, हात सोड.
ते आणा माझ्या पोरीला इकडं, माझ्या पोरीला आणा इकडं.
काय काय उठा, उठलो
ये इथं आरू, आरू इकडं.
काय तिला हात लावू नको.
हा, निघा घराच्या बाहेर, घराच्या बाहेर निघा. मला माझा फोन घेऊन देता येत नाही ना तर तुम्ही इथं पण राहू नका, निघा बाहेर.
काय का होय,
आरू ये इथं,
तिकडं आण तिला, तिला मग
माझ्या पोरीला इकडं आणा. या आरू,
हा कर Limit cross.
निघा. निघा बाहेर.
कुठे जाऊ?
निघा बाहेर.
जरा नीट लायकीत राहा म्हणतो हा, लायकीत राहा.
निघा बाहेर, निघा बाहेर, निघा बाहेर. ती दरवाजा खोला. काय काय घरात आहे?
माझं घर आहे, मी माझ्या घरातनं बाहेर नाही जाणार. ही घर माझं आहे.
हा
हा चल तू निघ बाहेर. जसं साईट लावू, साईट लावू काय घराबाहेर
निघा म्हणते घराबाहेर निघा म्हणते, घराबाहेर निघा म्हणते. अजिबात घरामध्ये थांबायचं नाही, बास झालं आता. मोबाईल घेऊन देता येत नाही ना, स्वतःचा शब्द पाळता येत नाही तुम्हाला. हा लायकी माझी लायकी आहे, माझी लायकी काढू नका.
लायकीत राहा जरा, लायकीत राहून बोल. सर साईडला.
स्वतः निघा बाहेर. उगा पोरीला लागन काय, पोरीला लागन.
तुला नीट सांगायला लागलो मी, हा तुला नीट सांगायला लागलो. पुरीला लागेल ना तर त्याची तू जाणीव ठेवू. काय
घराबाहेर निघा तुम्ही, इथं नाहीच राहायचं आता, बस संपला विषय. मी तुम्हाला या घरामध्ये बघूच शकत नाही आता, कारण की तुमचं खोटं खोटं वागणं मारहाण मी आता नाही सहन करत. निघा बाहेर.
मी तुला मारहाण केली नाही अजून, तुझ्या माहिती करता मी सांगतोय.
हा नाही नाही, हा
तू आता खरंच शांत बस. माझं मी शांत बसलो ना तर माझं ही करू नको, लिमिट क्रॉस करू नको.
माझं पण डोकं आता, माझं डोकं फिरवू नका. ती दरवाजा खोला, दरवाजा खोला.
काय
ले तुम्ही पैशाचा रुबाब दाखवते ना, आता हकलते बाहेर तर निघा की बाहेर. हा हा काय निघ बाहेर.
घर माझं आहे, तू निघ बाहेर. चल आणि त्या पोरीला इकडे निघ, ये इकडे चल पिलो,
आरूला रडवू नका, निघा बाहेर. ती दरवाजा खोला.
चल हो साईडला. लिमिट क्रॉस करू नको.
कसं बाहेर निघत नाही बघते मी पण.
ए कॉलर तसलं काय, कॉलर तसला पकडा नाही काय काय
निघा बाहेर. पोरगी घाबरते काय, तसलं करू नका. घराबाहेर निघा, निघा की घराबाहेर, निघा की घराबाहेर,
तुला मी नीट सांगतोय हा तू हो मार खाशील माझा, खरंच तुला नीट सांगतोय. मला भांडण नाही.
निघा घराबाहेर.
नीट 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 काय
तुम्ही 10 वेळा घरात येऊ नका, घराबाहेर निघा म्हणते.
काय नीट सांगायला व डोकं फिरून नको, मार खाशील पडतं.
नड
पुरीला लागल, पुरीला लागल, नाटक करू नको, पुरीला लागल.
बस आता तुम्ही घरामध्ये राहायचं नाही काय नाही. आणि आता परत दरवाजा वगैरे वाजवायचा नाही.